नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा इगतपुरी मतदारसंघातील शिरसाटे गटात झंझावाती प्रचार दौरा संपन्न झाला. या प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांनी मोडाळे, रायांबे, शिरसाटे, सातुर्ली, कुशेगाव, ओंडली, सांजेगाव, नागोसली, वैतरणा, नांदडगाव, धारगाव, आहुर्ली, वाळविहीर, वांजोळे, भावली, शेवगेडांग, कोरबगाव, मरसुली, कुरनोळी, आवळी, वाकी, कान्होळे, कावनई आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले. प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांचं ठिकठिकाणी मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात स्वागत करण्यात आलं. गावागावातल्या ग्रामस्थांनी हनुमानाची शपथ घेत राजाभाऊ यांनाच मतदान करू असं सांगितलंय.
ज्यावेळेला ग्लानी ते धर्माला, धर्माला ग्लानी येते, धर्म लयाला जातो, त्यावेळी भगवंत नेत्याच्या रूपानं, सत्कर्म करणाऱ्याच्या रूपानं अवतार घेतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य संभवामी युगे युगे. तर आपल्या भाऊंना एक निष्ठेनं आपण निवडून द्यायचंय आणि डुप्लिकेट मत इकडचं तिकडं तिकडचं तिकडं हे करू नये, ही हनुमंताची शपथ घेऊन मी सांगतो आणि हेच काम करू म्हणजे हेच काम करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांनी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करा असं आवाहन केलं.
नेते, पदाधिकारी, आपल्या मोडाळे या गावी महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्याने मी आपल्या समोर आलेलो आहोत. मी आपल्याला विनंती करतो की 20 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत माझी निशाणी जी आहे ती मशाल, या मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपल्या सेवेची संधी द्यावी. ही मशाल, ही निशाणी आदरणीय उद्धव साहेबांची आहे, आदरणीय पवार साहेबांची आहे, काँग्रेसची आहे, आम आदमी पक्षाची आहे. या भागात सर्वच तिथे इंडिया आघाडी म्हणून किंवा महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणून जे आपण निवडणूक लढवित आहोत, त्या सर्वांचीच निशाणी ह्या भागातली मशाल आहे आणि मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून मला उपकृत करावं ही विनंती करतो. जय हिंद.
यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, आमदार हिरामन खोसकर, माजी आमदार निर्मला गावित, उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव, तालुका प्रमुख राजाभाऊ नाठे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसंच गावातील ग्रामस्थ आणि मोठ्या संख्येनं शुभचिंतक उपस्थित होते.
बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, ठाकरे परिवाराच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, गांधी परिवाराच्या वरती चक्रव्यूह चालले दिल्लीमध्ये त्यांच्या पाठीमागे कमी उभं राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्राचा आवाज शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हात बळकट आपण महाराष्ट्रामध्ये केलं पाहिजे. हे सगळे लोक एकत्र आले आणि महाविकास आघाडी म्हणून आपण सर्व एकत्र बसलोय. आज समोर उमेदवार सापडत नाहीये. का सापडत नाही? का राजाभाऊच्या विरोधामध्ये उमेदवारच नाहीये. आपण सगळ्यांचं काम केलंय. कुणी येतं मोढळ असं, कुणी येतं शिरसाटा असं, कुणी म्हणतं कुशेगाव असं. आज ही गर्दी राजाभाऊ, आम्ही सगळ्या यंत्रणेचं काम केलंय. आम्ही सांगतो काय, आम्ही भुजबळांचं काम केलंय. या यंत्रणेच्या विरोधात आम्ही काम केलं होतं. या सगळ्या भागात आम्ही भुजबळांचं काम केलंय. आता आपल्याला भुजबळ साहेब नाही, आता आपले शरद पवार, आपले आता उद्धव ठाकरे आणि आता आपला नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात, एकच राजाभाऊ वाजे. आणि यांची निशाणी काय आपली? लक्षात घ्या, यांची निशाणी काय? मशाल. भाऊ मशाली प्रत्येक हातामध्ये आवडते ही मशाल. कुणी चुकीचं जाऊन सांगता, कारण काय भगवा पाहिला का धनुष्य म्हणताय, तिरंगा पाहिला का वेगवेगळ्या चिन्ह म्हणताय. यांनी चोरलंय आपलं, म्हणून आपलं चिन्ह मशाल आहे. तुकाराम डॉक्टर साहेब तुम्ही पण लक्षात घ्या, मोढळात बी तीच परिस्थिती झाली.
राजाभाऊ वाजे आणि त्या सर्व विविध काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि सर्व पक्षाचे उमेदवार या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि ते थोडेसे आपल्याला मार्गदर्शन करतील. आणि ह्या गावामध्ये म्हणजे या वाडीमध्ये गेली 25 वर्षापासून कोणताही उमेदवार आलेला नाही. पहिल्यांदा ह्या उमेदवारांचा आपल्या वाडीला पाय लागले, त्यामुळं सर्व वाडीच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांनी 2 मिनिटं या आमच्या ग्रामस्थांना संबोधित करा.
नाही साहेब, माझं एक मत आहे का आजपर्यंत जे सांगितलं त्यांना आम्ही मतदान केलं. प्रत्येक म्हणजे मी गेल्या 30 वर्षापासून मतदान करतोय मी, तर ज्यांनी तुमच्यासारखे आले सांगितलं आम्ही मतदान केलं, मतदान केलं, मतदान केल्याच्या नंतर सांगूनच केलं, नंतर यांनी वरती पक्षाची युती केली. मग आता आम्ही कोणाला सांगायचं का कुठं मतदान, विकास कसं काय मागायचा, कुणी विकासाकडे बघत ना, मग ग्रामीण भाग वंचित राहिला. पण मग आम्ही ठरवलं का यांना पहिलं BJPला लोक म्हणे काँग्रेसला द्या, सेनेला द्या, यांनी वरती जाऊन ही गद्दारांची मिटिंग घेतली आणि हे पक्ष फोडला आणि तिकडे गेल्यावर जनतेचा विकास होईना काही. तर आता आम्ही एक करणारे पूर्ण गावाच्या विचारानं आता आम्ही एक बैठक घेऊ गावाची आणि कोणाला मतदान करायचं तर आम्ही निवडले उमेदवार राजाभाऊ वाजे यांना आम्ही मतदान मी स्वतः करणार आहे.
सगळं गाव करणार,
सर्व गाव मी बोलतोय तर मी तर स्वतः करणार आहे, माझं कुटुंब पण करी, पण गावाची एक मिटिंग घेऊन पूर्ण मतदान वाजे साहेबांना करू, आम्हाला पर्याय नाही. आणि ही जे वरची गद्दार लोकांना जे प्रचाराला येतील यांना आम्ही नाकारणार आहे.
AMN भारतसाठी संदेश केदारे, घोटी, नाशिक.